नमस्कार, मी Rahul mane. पुन्हा आपण आलोय त्याच जागेवर, शाळा नंबर 2, महानगरपालिका. महानगरपालिकेची सार्वजनिक जागा ही RTIच्या माहितीनुसार आज पूर्णपणे ही शाळा विद्यानिकेतन कॉलेजला देण्यात आली आहे. निर्मल शिक्षण संस्था म्हणजेच विद्यानिकेतन कॉलेज. विद्यानिकेतन कॉलेज हे याआधीही या शाळेमध्ये कार्यरत होतं. एक माळा, दोन माळा विद्यानिकेतन कॉलेजचे होते. आज पूर्णपणे ही शाळा विद्यानिकेतन कॉलेजला देण्यात आली आहे. मुंबईमध्ये कित्येक 3 वर्ष झाले कोणताही लोकप्रतिनिधी नाही. मुंबईमध्ये कोणताही लोकप्रतिनिधी नसताना महानगरपालिकेचे अधिकारी मला वाटतं आता मुंबईचे मालक झाले आहेत. महानगरपालिकेची जागा हे त्यांच्या स्वइच्छेने कोणत्याही संस्थेला देण्याचं त्या लोक आता मोठ्या मनाने धाडस करत आहेत आणि निर्मल शिक्षण संस्था असं स्वइच्छित नाव टाकत आहेत. म्हणजे जेणेकरून लोकांना माहितीच्या अधिकारानुसार कोणती माहिती मागितली तर निर्मल शिक्षण संस्था हे नाव ते टाकून सांगत आहेत की आम्ही ही जागा, शिक्षणाची जागा निर्मल शिक्षण संस्थेसाठी शिक्षणासाठी देत आहे. पण प्रायव्हेट शिक्षण संस्था ही शिक्षणाचा बाजार करते हे तुम्हालाही देखील माहीत आहे. शिक्षणाचा बाजार ही प्रायव्हेट शिक्षण संस्था केल्याशिवाय राहणार नाही आणि महानगरपालिकेची ही जागा आम्ही या प्रायव्हेट शिक्षण संस्थेला दिला घशात जाऊ देणार नाही, हे आमचंही ठाम मत आहे. ती प्रत मी लावली आहे व्हिडिओमध्ये, तुम्ही एकदा बघून घ्या.